संवाद साधण्यासाठी सर्वोत्कृष्ट साधन सध्या मोबाईल फोन गणला जातो. बऱ्याच वेळा संभाषणही रेकॉर्ड केली जातात, कारण ती तितकी महत्त्वाची असतात. अनेकदा रेकॉर्ड केलेल्या संभाषणाचा उपयोग पुरावा म्हणून पण सादर केला जातो. संभाषण रेकॉर्ड करण्याचं तंत्रज्ञान हे एडिसनने विकसित केलं होतं. एडिसनने का बरं हे तंत्रज्ञान विकसित केलं होतं, जाणून घेऊया आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा हे यूट्यूब चॅनल. एडिसन म्हटलं की आपल्याला आठवतो तो लाईटचा बल्ब. या लाईटच्या बल्बमुळे अनेकांचे आयुष्य उजळून निघाली. याच थॉमस एडिसनने फोनोग्राफ हा नावाचं एक तंत्र तयार केलं होतं. दूरध्वनीवरील संभाषण रेकॉर्ड करण्यासाठी फोनोग्राफचा तांत्रिक तत्वावर टेलिस्क्राईब तयार केले गेले होते. टेलिस्क्राईब हा एक संशोधनातला मूलभूत पाया होता. 1878 मध्ये एडिसनने कार्बन टेलिफोन नावाचं एक तंत्र तयार केलं होतं. टेलिस्क्राईब तयार करण्याआधी सुमारे 37 वर्ष त्याचे प्रयत्न चालले होते. आजही जेव्हा आपले कॉल रेकॉर्ड केले जातात तेव्हा संशयाची सुई उत्पन्न होते. तशीच त्या काळातही अशी शक्यता गृहीत धरल्या गेली होती. एडिसनचा कॉल रेकॉर्डिंगचा हा प्रयोग पुढे अनेक शास्त्रज्ञांचा पाया ठरला. 1900 साली डॅनिश संशोधक लॅदमीर पोल्सेन यांनी तांब्याच्या ताराच्या मोठ्या फिरक्यांवर टेलिफोनवरील कॉल रेकॉर्ड करण्याचे तंत्र शोधून काढले होते. हे यंत्र अपेक्षेनुसार काम करत नव्हतं, त्यामुळे ज्या कंपनीने या यंत्राची अमेरिकेत विक्री केली होती अक्षरशः दिवाळखोर बनली होती. या यंत्रामध्ये एडिसनच्या संशोधनाचा काही प्रमाणात वापर केला गेला होता. एडिसनचे हे यंत्र वेगळे आणि कार्यक्षम होते. एडिसनने तयार केलेल्या यंत्रात दोन टेलिफोन रिसिव्हर्स होते. जेव्हा फोन यायचा तेव्हा एक रिसिव्हर फोनोग्राफमध्ये प्लग तयार करण्यासाठी तर दुसरा रिसिव्हर माईकप्रमाणे होता, ज्याद्वारे आपण बोलू शकत होतो. एडिसनने असा अंदाज व्यक्त केला होता की एकदा रेकॉर्डिंगची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर रेकॉर्डिंग रिप्लेही करता येईल, ज्यावर टेलिफोनिक संभाषण रेकॉर्ड झालं आहे हे कळेल. याचा अंदाज अगदी बरोबर निघाला. आपण आज एका क्लिकवर फोनवरचे संभाषण रेकॉर्ड करतो, त्यासाठी पूर्वी बराच खटाटोप करावा लागायचा. फोनचा वापर जसा वाढत गेला तसा हा टेली रेकॉर्डर झालेल्या संभाषणासाठी उपयुक्त ठरला. अशाच उपयुक्त माहितीसाठी वेध मराठी मनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.